नमस्कार, मी आज आले आहे आमच्या कुलदैवतेच्या दर्शनाला. खूप जवळ आहे ते, म्हणजे आमच्या घरापासून. तर दर्शन हे खूप छान झालं, खूप छान वाटत होतं. मंदिरात आल्यावर खरोखरच खूप छान वाटतं, मनाला समाधान वाटतं आणि एकदम असं म्हणजे शांत, मन शांत होतं. तुम्हाला पण होतं का असं? तर आता चला, मी खाली चालली आहे नदीकाठी. हे आमचं देवीचं जे मंदिर आहे ते उंच थोडंसं टेकाडावरती आहे. खाली बघा अशी निरामाई नदी वाहते. बघा मासं पकडणं पण चाललेलं आहे. आणि हे पाण्यातलं मंदिर आहे, ते किती जरी पाणी आलं तरी त्याला काहीच होत नाही. तर एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे. पाणी पण खूप भरपूर आलेलं आहे. हेच पाणी जर खूपच जास्त जर पाऊस असला तर हे पाणी खूप वरपर्यंत येतं. बदकेसुद्धा बघा किती छान पावतायत. नंतर मग आम्ही वर गेलो आणि तिथूनसुद्धा एकदम छान असा मस्त नजारा वाटत होता. जणू काही असं आपण एकदम छान असं कोकणात गेल्यासारखं वाटत होतं. इथला परिसरसुद्धा मंदिराचा बघा किती छान आहे. मग तिथून आम्ही मग दर्शनही घेऊन परत मी खाली दैत्याच्या पाया पडायला गेले, म्हणजे आमच्या मातेचा दैत्य. मग तिथून बघा चिंचबन आहे, ती इथं उन्हाळ्यात किंवा यात्रेच्या आखाडात महिन्यात खूप अशा यात्रा येतात. खूप छान असं वाटतं सगळं वातावरण, सगळ्यांना छान खूप छान सावली मिळते. तर इथून बघा किती छान सुंदर असा परिसर वाटतोय. इथं पण बघा मासं पकडण्याचं काम चालू आहे. आणि मंदिर पण बघा किती छान आहे. त्या मंदिराचा कळस फक्त थोडासा कळसच दिसतो, एवढं पाणी असतं. तर बघा मासा केवढा मोठा सापडलेला आहे. खूप छान मासे आणि खूप मोठे मासे सापडतात. तर कृतिका बोलली, घेते का मम्मी तू पण मासे? तर नको बाई म्हटलं, आज सोमवार आहे, आपल्या घरीच जाऊया, काहीतरी साधी भाजी बनवून खाऊया. मग पुढे गेलो आणि थोडंसं मंदिरात आल्यावर थोडंसं जरा वेळ बसलो, थोडंसं बसावं लागतं म्हणून. आणि मग परत आम्ही तिथून निघालो. तिथंच खाली थोडंसं आलो, एक पुलावर छानपैकी मस्त, चला म्हटलं पाणी बघूया. तर इथं बघा पाणी खूप जर जास्त जर पाऊस असेल, पाणी असेल तर इथं सगळं पूर्ण पाणी असतं. तर बघा इथं थोडेसे खड्डे पण पडलेले आहेत, पाणीच एवढं वाहतंय की भरपूर खूप पाणी वाहतंय, तर एवढा वेग नाही आहे म्हणून आम्ही तिथंच थोड्या एक 5-10 मिनटं थांबलो. थोडासा एकदम निसर्गाचा आनंद छानसा असा लुटला, एकदम छान वाटत होतं. इथं पण बदके होती, पण ती त्यांना पण खूप इतकं छान वाटत होतं की ते पण मध्यंतरी जाऊन पोहत होती. ते सुद्धा खूप आनंद घेत होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा.